शुक्रवारी फक्त एवढे करा, साक्षात महालक्ष्मीची कृपा घरात स्थिर राहील. 1. शुक्रवारचे नियम, उपाय आणि लक्ष्मी प्राप्तीची सविस्तर माहिती. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत प्रभावी, पारंपरिक आणि शास्त्रानुसार सांगितलेल्या महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. शुक्रवारी फक्त एवढेच केलं तरी लक्ष्मीची कृपा सतत प्राप्त होते. आपल्या जीवनात पैसा, समृद्धी, शांतता, सुख, आनंद, वैभव या सर्व गोष्टींचा संबंध लक्ष्मी तत्वाशी आहे आणि लक्ष्मी माता प्रसन्न झाली तर जीवन आपोआप बदलते. परंतु अनेकदा आपण मेहनत करतो, पैसा कमवतो, परंतु तो पैसा घरात टिकत नाही. कधी अचानक खर्च, कधी संकट, कधी वाद, कधी अडथळे आणि आपण विचार करत बसतो, मी इतकं काम करतो पण पैसा टिकत का नाही? हाच प्रश्न हजारो लोकांना पडतो. याच प्रश्नाचे उत्तर आणि उपाय आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. शुक्रवार का महत्वाचा? शास्त्र सांगते की शुक्रवार हा दिवस महालक्ष्मीचा आहे. या दिवशी केलेले उपाय, नियम, आचरण, पूजा हे इतर दिवसांपेक्षा फारच प्रभावी मानले जातात. शुक्रवारच्या दिवशी केलेली कृती घरात सुख, पैसा, शांतता, बुद्धीची स्थिरता आणि अखंड लक्ष्मीची कृपा आणते. आज आपण जाणून घेणार आहोत, घरात लक्ष्मी कशी स्थिर राहते, पैसा का टिकत नाही, कोणते उपाय शुक्रवारच्या दिवशी करावे, कोणत्या गोष्टी केल्याने लक्ष्मी नाराज होते, कोणते नियम पाळल्यास घरात अखंड बरकत राहते. 1. एकाक्षी नारळ आणि लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारच्या दिवशी एकाक्षी नारळ आई लक्ष्मीला अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अतिशय प्रिय आहे. हा नारळ लक्ष्मी तत्व आकर्षित करतो, इच्छित कार्य सिद्ध होण्यास मदत होते, घरात नव्या उत्पन्नाचे मार्ग उघडतात, पैसा येण्याची गती वाढते आणि सर्वात महत्त्वाचे, पैसा टिकायला लागतो. हा उपाय केल्याने घरात सुख, शांतता आणि आर्थिक स्थिरता वाढते. 2. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचा जप केल्यास घरातील अडथळे दूर होतात, आर्थिक तंगी कमी होते, मनाची अस्थिरता कमी होते, घरात आनंद, ऐश्वर्य वाढू लागते, लक्ष्मी तत्व स्थिर बसू लागते. अष्टलक्ष्मी स्तोत्र हे अत्यंत शक्तिशाली मानले जाते. रोज जरी वाचले तर लक्ष्मीची कृपा अधिक वेगाने मिळते.
3. श्रीयंत्राची पूजा करा. श्रीयंत्राला स्वतः लक्ष्मी आणि विष्णूचे आसन मानले जाते. ते स्थापित केल्यास घरामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होते, धनयोग निर्माण होतात, अडथळे दूर होतात, लक्ष्मी स्थिर राहते. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्रासमोर तुपाचे 8 दिवे, गुलाब अगरबत्ती, मखाण्याची खीर, गुलाबी फुले अर्पण करणे अत्यंत शुभ. 4. झाडू कधीही उभा ठेवू नये. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून झाडू नेहमी आडवा ठेवावा, दक्षिण दिशेला तोंड नसावे. शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारी फेकू नये, तोही शनिवारीच बदलावा. झाडू घरात कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. हे अत्यंत सूक्ष्म नियम असले तरी लक्ष्मी स्थिरतेशी थेट जोडलेले आहेत. 5. मीठ सांडले तर त्यावर पाय पडू देऊ नये. मीठ हे समुद्रतत्वाचे रूप आहे. लक्ष्मी माता समुद्रकन्या आणि मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानतात. म्हणून मीठ सांडल्यास कुणाचेही पाय त्यावर पडू देऊ नका. ते स्वच्छ करून वेगळे ठेवावे किंवा पाण्यात टाकून द्यावे. हे नियम पाळल्यास घरातील कलह, वाद, तणाव टळतात. 6. सायंकाळी हे 3 वस्तू देऊ नयेत. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी मीठ, झाडू, पैसे या तीनही वस्तू देऊ नयेत. ही वेळ लक्ष्मी येण्याची असते. या वस्तू दिल्यास लक्ष्मी घराबाहेर जाते. 7. सायंकाळी पैसे घरातून बाहेर देऊ नयेत. सायंकाळ हे लक्ष्मी आगमनाचे क्षण. यावेळी दही, दूध, ताक, लोणी ही गायीपासून प्राप्त वस्तू कुणालाही देऊ नयेत. गाय म्हणजे लक्ष्मी स्वरूप. 8. सूर्यास्तानंतर घरातील कचरा किंवा उकडण्याचे पदार्थ टाकू नयेत. यामुळे घरातील बरकत कमी होते, नकारात्मक ऊर्जा वाढते, पैसा अडकतो, खर्च अचानक वाढतो. हा अतिशय सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. 9. बंद घड्याळ घरात ठेवू नये. बंद घड्याळामुळे घरामध्ये वास्तुदोष तयार होतो, प्रगती थांबते, पैसा अडकतो, अडथळे वाढतात. घड्याळ नेहमी चालू असावे, कारण वेळ चालू, जीवन चालू, प्रगती चालू. लक्ष्मी घरात स्थिर ठेवण्यासाठी आवश्यक नियम आता आपण जाणून घेऊया. घरात कायमची बरकत राहावी यासाठी काय करावे? 10. सकाळी फरशी हळद, मीठ, गोमूत्राने पुसावी. यामुळे निगेटिव्ह एनर्जी दूर होते, घर शुद्ध होते, लक्ष्मी तत्व स्थिर होते, वातावरण शांत होते. लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. 11. घराचा दरवाजा रोज पुसून पूजा करावी. मुखद्वार पवित्र ठेवणे म्हणजे लक्ष्मीचे स्वागत. 12. देवघर ईशान्य दिशेला असावे.
ही दिशा हलकी ठेवावी आणि कुठलीही जड वस्तू ठेवू नये. यामुळे घरातील आध्यात्मिक ऊर्जा वाढते. 13. तुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. तुटलेल्या वस्तूंनी नकारात्मक ऊर्जा वाढते, घरात वाद निर्माण होतात, पैसा थांबतो. फाटलेले कपडे जाळून टाकावे. 14. प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर नैवेद्य. अमावस्येचा दिवस पितरांना प्रिय. यात तांदळाची खीर अर्पण करा. दूध किंवा दुधापासून तयार पदार्थ दान करा. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि लक्ष्मी प्राप्तीचे अडथळे दूर होतात. 15. महादेवाला उसाच्या रसाने अभिषेक. शास्त्र सांगते, महादेव लक्ष्मीचा पालन करता. उसाचा रस, वैभव तत्व. सोमवार अभिषेक, आर्थिक स्थैर्य. यामुळे घरात सतत लक्ष्मी वास करते. 16. शुक्रवार उपवास, खीर अर्पण आणि 6 वर्षांखालील मुलींना प्रसाद. शुक्रवार हा दिवस लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय. या दिवशी उपवास करा, खीर बनवा, ती लक्ष्मीला अर्पण करा. नंतर ती खीर 6 वर्षाखालील मुलींना द्या. या मुलींना हिंदू धर्मात लक्ष्मीचे रूप मानले जाते. या उपायाने मनोकामना पूर्ण होतात, कर्जमुक्ती लवकर होते, मानसिक त्रास दूर होतो, घरात आनंद आणि शांतता येते, धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतात. हा उपाय सलग 21 शुक्रवार केल्यास परिणाम अतिशय जलद दिसतात. 17. सौभाग्याच्या वस्तू अर्पण करणे. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी पूजेमध्ये कुंकू, बांगड्या, वस्त्र, हार, हळद कुंकू सेट, सुगंधी फुलं या सौभाग्य वस्तू देवतेसमोर ठेवाव्यात. पूजा पूर्ण झाल्यानंतर त्या विवाहित महिलांना द्याव्या. असं केल्याने घरात आरोग्य टिकून राहते, आर्थिक स्थितीत सुधारणा होते, घरात अन्नाची कमतरता राहत नाही, लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. सौभाग्यवस्तू दान करणे म्हणजे लक्ष्मी प्रसन्नतेचा उत्तम मार्ग. 18. नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. हे एक अत्यंत जुने नियम आहे. शास्त्र सांगते की शुक्रवारी, शनिवारी, रविवारी, गुरुवारी नखे कापणे अशुभ. नखे कापताना घरातील वैभव, लक्ष्मी तत्व आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते असे मानले जाते. म्हणूनच नखे नेहमी मंगळवारी काढावीत. यामुळे घरातील कलह कमी होतो, आर्थिक स्थैर्य वाढते, शरीरातील दोष दूर होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ही छोटी कृती असूनही तिच्या घरातील ऊर्जा प्रवाहावर मोठा परिणाम होतो. 19. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना का करावी? घरामध्ये श्रीयंत्र असणे म्हणजे घरात सतत लक्ष्मी तत्वाचे कंपन चालू असणे.
कारण श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा पूर्ण आशीर्वाद असतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आसन ऊर्जा यात वास करते. हे ब्रह्मांडातील सर्व ऊर्जा केंद्रांचे संतुलन कायम ठेवते, धनयोग वाढवते, कामांतील अडथळे दूर करते, शांती आणि मानसिक स्थैर्य वाढवते. श्रीयंत्राची स्थापना देवघरात ईशान्य, उत्तरे पूर्व दिशेला करावी आणि दररोज अत्यंत प्रेम, आदर, भक्तिभावाने पूजा करावी. श्रीयंत्र घरात असल्यास देवी लक्ष्मी घर सोडून जात नाही, धनाची कमतरता भासत नाही, घरातील तणाव कमी होतो, आरोग्य चांगले राहते. हा उपाय हजारो वर्षांपासून समृद्धीचा असाच अचूक मार्ग मानला जातो. 20. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती कोणती असावी? तुमच्या देवघरात लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र आसनस्थ स्थितीतील असणे अत्यंत महत्त्वाचे, कारण उभ्या मूर्तीचा अर्थ लक्ष्मी जाण्याच्या तयारीत आहे, बसलेल्या मूर्तीचा अर्थ लक्ष्मी घरात स्थिर बसली आहे. म्हणून पितळ, चांदी या धातूंच्या मूर्ती सर्वाधिक शुभ. अशा मूर्तीमुळे घरात वैभव टिकतं, अन्नाची कमतरता राहत नाही, अचानक खर्च थांबतात, पैसा जमा होऊ लागतो. स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करणे. घरातील प्रत्येक स्त्री, आई, बहीण, पत्नी, मुलगी ही लक्ष्मीचे प्रतीक मानली गेली आहे. घरातील स्त्री आनंदी असेल तर घरात शांती राहते, वातावरण सकारात्मक होते, पैसा टिकतो, अन्न बरकत होते, वैभव वाढते. जर घरातील स्त्री त्रासलेली, रागात, दुःखी किंवा तिला आदर नसेल तर घरातील लक्ष्मी आपोआप कमी होते. हे शास्त्रातील अत्यंत प्रभावी विधान आहे. हा स्त्रीचे अश्रू म्हणजे घरातील लक्ष्मीचे अश्रू. म्हणून घरात प्रेम, आदर, कद्र, सन्मान ही चार गोष्टी नक्की ठेवा. 22. 108 वेळा लक्ष्मी बीज मंत्राचा जप. दर शुक्रवारी शांत मनाने स्वच्छ वस्त्र परिधान करून लक्ष्मी बीज मंत्राचा जप करा. श्री श्रीये नमः हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. जप केल्याने आर्थिक अडथळे दूर होतात, प्रगतीची गती वाढते, मनाला स्थिरता मिळते, बरकत वाढते, खर्च नियंत्रित होतात, शत्रूंचे त्रास थांबतात. शास्त्र सांगते की हा मंत्र 108 वेळा जपल्यास लक्ष्मी अत्यंत लवकर प्रसन्न होते. जेवल्यानंतर उष्ण हातांनी देवास स्पर्श करू नये. जेवल्यानंतर हात धुतल्याशिवाय देवाच्या मूर्ती, फोटो, पुस्तक, दिवा यांना स्पर्श करणे वर्ज्य. यामुळे देवदोष लागतो, घरातील बरकत कमी होते, पैसा घरात टिकत नाही. देवासमोर नेहमी स्वच्छ, शांत, पवित्र मनाने जावे. परंतु लक्ष द्या, प्रसाद घेतल्यावर हात लगेच धुवू नयेत. प्रसाद म्हणजे देवाचे महापवित्र आशीर्वाद.
24. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र. शुक्रवार म्हणजे लक्ष्मी पूजेचा सर्वोत्तम दिवस. या दिवशी श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र यापैकी कोणतेही पाठ केले की धनसंचय वाढतो, घरातील अन्न वाढ होते, खर्च कमी होतात, महालक्ष्मीची कृपा मिळते, घरातील वाद कमी होतात. विशेषतः कनकधारा स्तोत्र हे धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. 25. शुक्रवारच्या दिवशी किराणा भरणे अत्यंत शुभ. लक्ष्मी मातेला भरलेलं घर, भरलेल्या डब्या, भरलेलं भांडार अत्यंत प्रिय. शुक्रवारचे किराणा भरणे म्हणजे घरात सतत बरकत, अन्न कमी न होणे, खर्च नियंत्रणात राहणे. हा उपाय अगदी सोपा पण अत्यंत प्रभावी आहे. 26. लक्ष्मी पूजेत कमल किंवा गुलाब अर्पण करणे. लक्ष्मी माता स्वतः कमळावर विराजमान आहे. कमळ आणि गुलाब ही तिची सर्वाधिक प्रिय फुले. शुक्रवारच्या दिवशी कमल, गुलाब, गुलाबी फुले अर्पण केल्यास घरात समृद्धी वाढते, मानसिक स्थैर्य येते, अडथळे दूर होतात, कामात यश मिळते. फुलं अर्पण करताना मनात एकच भावना ठेवा, कृतज्ञता. 27. कापूर लवंग उपाय. हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. 4 कापूर, 2 लवंगा हे घ्या. चारही कापूर जाळा आणि त्यावर 2 लवंगा ठेवा. यानंतर लक्ष्मीची आरती करा, घरभर धूप फिरवा. यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होतात, लक्ष्मी स्थिर राहते, मन शांत होते, घरातील कलह दूर होतो. हा उपाय अत्यंत सूक्ष्म पण शक्तिशाली आहे. 28. घरातील कचरा, जुन्या नकारात्मक वस्तू वेळेवर दूर करणे. कचरा, जुन्या वस्तू, तुटलेल्या गोष्टी, निरर्थक इलेक्ट्रॉनिक वस्तू या सर्वांमध्ये नकारात्मक ऊर्जा साठत जाते. विशेषतः तुटलेले घड्याळ, फुटलेली भांडी, न वापरता जमलेल्या वस्तू, रिकामे डबे, वाळलेली फुलं, जळालेली अगरबत्ती स्टँड हे लक्ष्मी स्थिरतेसाठी अडथळा ठरतात. शास्त्र सांगते, अस्वच्छता म्हणजे लक्ष्मीचा अपमान. म्हणून घरात कचरा जमू नये, अनावश्यक वस्तू नकोत, देवघरात जुनी फुले नसावीत, कपडे आणि भांडी स्वच्छ असावीत. स्वच्छता म्हणजेच लक्ष्मीचे स्वागत. 29. दारात जोडे, चप्पल, अस्ताव्यस्त सामान ठेवू नका. मुखद्वार म्हणजे लक्ष्मीचे आगमनस्थान. दाराबाहेर चप्पल, विखुरलेल्या जोडे, अस्ताव्यस्त कचरा, घाण पिशव्या, रिकामे डबे हे काहीही असेल तरी लक्ष्मीचा मार्ग बंद होतो.
शास्त्र सांगते, मुखद्वार स्वच्छ असेल तर लक्ष्मी घरात रुष्टी न धरता येते. म्हणून दररोज सकाळी आणि सायंकाळी मुख्य दरवाजा स्वच्छ करणे आवश्यक. 30. रात्री स्वयंपाकघर पूर्ण स्वच्छ ठेवणे. रात्रीचे स्वयंपाकघर म्हणजे लक्ष्मीचे स्थान. रात्रीच्या वेळी भांडी न धुता सोडणे, स्टोव्ह घाण ठेवणे, चुलीवर तेल हळद सांडलेली ठेवणे, उरलेला अन्न उघडा ठेवणे हे लक्ष्मी तत्व कमी करते. रात्री भांडी धुवा, स्टोव्ह पुसा, भांडी व्यवस्थित लावा, किचन स्वच्छ सुवासिक ठेवा. हे केल्यास लक्ष्मी स्वतः घरात स्थिर होते. 31. शनिवारी तेल किंवा मीठ देऊ नका. शुक्रवारचा प्रभाव शनिवारी सकाळपर्यंत असतो. शास्त्र सांगते की शनिवारी तेल देणे आर्थिक नुकसान, शनिवारी मीठ देणे घरातील आनंद कमी होणे, शनिवारी लिंबू देणे वाद वाढणे. शुक्रवारच्या दिवशी मिळालेली लक्ष्मीची ऊर्जा शनिवारी अशा कृतींमुळे कमी होते. म्हणून शनिवार सावधगिरीचा दिवस मानला जातो. 32. घरातील पाणीस्थाने स्वच्छ ठेवा. लक्ष्मीचे एक रूप म्हणजे पाणी तत्व. पाण्याचे ठिकाण घाण असेल तर लक्ष्मी नाराज होते. त्यात बाथरूम, वॉशबेसिन, बाल्कनीतील पाण्याचे टब, पाण्याची टाकी, किचन सिंक ही सर्व ठिकाणे स्वच्छ असणे अत्यंत आवश्यक. यामुळे घरातील रोग कमी होतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आरोग्य चांगले राहते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून राहतो. 33. घरातील हवा व प्रकाश प्रवाह व्यवस्थित असावा. लक्ष्मी फक्त उजेड, स्वच्छता, सुवास आणि प्रकाश प्रेमी. घरात सहज येण्यासाठी दिवसा खिडक्या उघडाव्यात, ताजी हवा येऊ द्यावी, सूर्यप्रकाश येऊ द्यावा. अंधारे कोपरे दिव्याने उजळावेत. अंधार, ओलसर जागा, कोपऱ्यातील अस्ताव्यस्तता या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा साठते. फेंगशुई आणि वास्तू दोन्ही सांगतात की प्रकाश जिथे तिथे लक्ष्मी. 34. शुक्रवारच्या दिवशी इतरांशी कटू वागू नये. शुक्रवारच्या दिवशी भांडण, राग, अपमान, कठोर शब्द, अडवणूक, इतरांना त्रास यामुळे घरातील लक्ष्मी तत्व क्षीण होते. या दिवशी गोड बोलावे, कुणावर राग करू नये. दान करणे सर्वोत्तम, कारण दान म्हणजेच लक्ष्मीला दिलेले आभार. 35. शुक्रवारच्या दिवशी सुगंध आणि धूप लावा. लक्ष्मीला सुगंध प्रिय. केवडा, गुलाब, चंदन, लवंग, कापुराचा धूर शुक्रवारच्या दिवशी घरभर सुवास पसरवा. यामुळे देवतांचे तत्व आकर्षित होते, वाद शांत होतात, मनात आनंद येतो, घरातील वातावरण सुंदर बनते. 36. संपत्ती जपण्यासाठी धनत्रयीचा नियम. शास्त्रांनुसार तीन गोष्टी घरात असल्या पाहिजेत. सुवास, प्रकाश, शुद्धता या तीन गोष्टी असतील तर धनत्रयी, लक्ष्मी, कुबेर, विष्णू आपोआप घराकडे आकर्षित होतात.
37. कुणालाही न दुखावणे. लक्ष्मी स्थिरतेचा सर्वात मोठा नियम. लक्ष्मी जिथे प्रेम, आदर, शांतता, सौम्य वागणूक असते त्या घरात स्थिर होते. कुणाला दुखावले, अपमानित केले, वाईट बोलले तर घरातील लक्ष्मी ऊर्जा कमी होते. शास्त्रीय वचन, हृदय स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी राहते. 38. शुक्रवारच्या संध्याकाळी दीपदान अत्यंत शुभ. शुक्रवारी घराच्या प्रवेशद्वारावर देवघरात तुळशीजवळ एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. यामुळे घरातील अंधार दूर होतो, सकारात्मक ऊर्जा वाढते, लक्ष्मीचे आगमन होते. 39. तुळशी आणि लक्ष्मीचा अद्भुत संबंध. जरी तुळशी लक्ष्मीची पत्नी नसली तरी तिचा संबंध विष्णूशी जोडलेला असल्याने तीही पवित्र मानली जाते. शुक्रवारी तुळशीला जल अर्पण करणे, दिवा लावणे, प्रदक्षिणा घालणे याने घरातील वातावरण संतुलित होते. 40. देवघरात तुटलेली मूर्ती ठेवू नये. देवांची तुटलेली किंवा भग्न मूर्ती ठेवल्यास भक्ती कमी होते, मनात द्वंद्व येते, घरातील मानसिक ताण वाढतो, लक्ष्मी स्थिर राहत नाही. तुटलेल्या मूर्ती विसर्जन करून नवीन मूर्ती ठेवा. शुक्रवार आणि लक्ष्मी. एकूण सार शुक्रवारच्या दिवशी स्वच्छता, सुवास, शांतता, पूजाविधी, स्तोत्र पठण, दीपदान, दान यांना सर्वाधिक महत्त्व आहे. या दिवशी केलेली प्रत्येक चांगली कृती लक्ष्मीला सर्वात वेगाने प्रसन्न करते. आता मूळ स्क्रिप्टनुसार संपूर्ण समाप्ती. शास्त्र, वास्तू, पुराणे आणि परंपरा या सर्वांनी सांगितलेल्या उपायांपैकी जरी तुम्ही फक्त काहीही उपाय केले तरी लक्ष्मीची कृपा मिळते. या उपायांनी घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, आयुष्यातील अडथळे कमी होतात, मनाची भीती दूर होते, व्यवसाय, नोकरीत प्रगती होते, घरातील शांतता वाढते, कुटुंबात प्रेम वाढते. या उपायांचा तुमच्या जीवनावर निश्चित परिणाम होतो. शुक्रवारी केलेले उपाय हे फक्त विधी नसून तुमच्या मनातील श्रद्धा, घरातील स्वच्छता आणि व्यवहारातील सौम्यता यांचा मेल आहे. हे तीन जिथे एकत्र येतात तिथे लक्ष्मी स्वतः स्थिर होते.